जसं कर जर जेव्हा कन्फर्म होईल तेव्हा पहिली गोड बातमी तुम्हालाच येईल.
चला मॅडम, जाऊया.
सोलापूर लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या नात्याबद्दल सध्या सोशल मीडियावर चर्चेला चांगलाच ऊत आलाय. अशातच प्रणिती यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. त्या व्हिडिओत प्रणिती यांना राहुल गांधी यांच्याविषयी पत्रकारांनी प्रश्न विचारलाय. तेव्हा राहुल यांचं नाव ऐकताच प्रणिती यांनी स्माईल दिलीय. त्यानंतर त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलंय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या बेरक्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आता वळूयात बातमीकडे. तर झालं असं की प्रणिती शिंदे या आषाढी एकादशीच्या नियोजन बैठकीला उपस्थित होत्या. ही बैठक पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीनंतर प्रणिती शिंदे यांना पत्रकारांनी घेरलं आणि प्रणिती यांनी देखील पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर दिलं. शेवटी एका पत्रकारानं राहुल गांधी आषाढी वारीत सहभागी होणार का, ते पायी वारीत चालणार आहेत का, असा प्रश्न विचारला. तेव्हा उत्तर देण्याआधी प्रणिती यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. त्या या प्रश्नाला उत्तर देताना म्हणाल्या की अद्याप राहुलजी यांचा दौरा फिक्स झालेला नाही, पण जर दौरा फिक्स झालाच तर मी ही गोड बातमी तुम्हाला नक्की देईन. प्रणिती यांच्या या उत्तरानं पत्रकारांचं मात्र समाधान झालं. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.